नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे पाच फेब्रुवारीपर्यंतचा. तर या कालावधीमध्ये वातावरणामध्ये कोणकोणते बदल होणार आहेत आपण या अंदाजामध्ये पाहणार आहोत. आणि वातावरणामध्ये आणि ह्याचा पी हे आपल्या शेतकरी वर्गांना पिकाचा सुद्धा फायदा होतो. पिकां पीक व्यवस्थापन आणि का कामाचे सुद्धा व्यवस्था व्यवस्थापन करता येते काम ह्याच्यामध्ये. तर सध्या जर पाहिलं आपण तर आज बावीस तारीख आहे, तर बावीस तारखेला पण थंडी मोठ्या प्रमाणामध्ये संध्याकाळची थंडीमध्ये वाढ झाली तुम्हाला दिसून येईल. थंड थंडी आहे ती म्हणजेच नेहमीप्रमाणे सरासरी सामान्य थंडी राहणार आहे. आणि ही थंडी जी आहे मित्रांनो, या थंडी जी थंडीचे का थंडी आहे ही तीस जानेवारीपर्यंत राहणार आहे. ह्यामध्ये थंडीमध्ये कुठलेही असे मोठे बदल होण्याची शक्यता नाही. म्हणजे त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, तसेच नागपूर आणि पश्चिम महाराष्ट्र या भाग विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट असणार आहे संध्याकाळी. आणि सं थंडी जी आहे मात्र सकाळी दहा वाजेपर्यंत सुद्धा देखील आपल्याला जाणवणार आहे थंडी. मात्र दुपारच्या कालावधीमध्ये मात्र थोडेफार प्रमाणामध्ये थोडेफार ऊन आणि त्याचनंतर पुन्हा चार वाजल्यापासून पुढे मात्र अजून पुन्हा अजून आपल्याला थंडी काही भागामध्ये जाणवेल की ज्या भागामध्ये की पाटाचं पाणी सुरू जास्त प्रमाणात मोठ्या क्षेत्रामध्ये प पाणी आहे, म्हणजे वल्लीताखाली जमीन आहे, त्या भागामध्ये चार वाजल्यापासून पुढे अजून हिवाळ जायला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारे वातावरण राहणार आहे. तर थंडी तीस जानेवारीपर्यंत राहणार आहे. पुढे सुद्धा वातावरणात कोणते बदल होणार आहे बदल होतील ते एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान आपल्या राज्यामध्ये मोठा पाऊस असे सांगत आहेत की मोठा पाऊस येणार आहे. तर मग या कालावधीमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकते का? तर या कालावधीमध्ये म्हणजेच आपण जर पाहिलं आहे शेतकरी मित्रांनो, ते हरभरा मागं पीक आहे. आता काही लवकर शेतकरीचे आपल्या शेतकऱ्यांची लवकर पेर झालेली हरभरा असेल या काही किंवा कांदा उत्पादक शेतकरी किंवा अन्य फळबाग उत्पादक शेतकरी यांचं नुकसान होऊ शकते की या पावसामुळे. तर पाऊस येईल का किंवा नाही आपण ह्या याच्यावर आपण अंदाज देणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यामध्ये पावसाची शक्यता नाही. एक ते चार फेब्रुवारी, एक फेब्रुवारीला पण सुद्धा पावसाची शक्यता नाही आपल्या राज्यामध्ये. दोन फेब्रुवारीला सुद्धा पावसाची शक्यता नाही. म्हणजे पाऊस नाही आहे, शक्यता नाही किंवा नाही हे मध्ये मध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण पाऊस नाही आहे. दोन फेब्रुवारीला सुद्धा पाऊस नाही आहे, तीन फेब्रुवारीला सुद्धा पाऊस नाही आहे आणि चार फेब्रुवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये कुठेही असा पाऊस नाही आहे. त्यामध्ये असा मोठा बदल होण्याची शक्यता नाही. तर वातावरणामध्ये असे कुठलेही मोठे बदल होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी कुठलीही अशी मोठी शेतकऱ्यांनी अशी कुठलीही मोठी अशी काळजी करायची नाही की जेणेकरून आपल्या शेतकऱ्या पिकांचं नुकसान होऊ शकेल का या पावसामुळे. अशा कुठले कुठलेही हे नाही. जे वातावरण जे आहे ते चार फेब्रुवारीपर्यंत वातावरणामध्ये मोठ्या बदल होण्याची शक्यता नाही. मात्र पाच फेब्रुवारीला मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये पाच फेब्रुवारीपासून पुढे मात्र बदल होण्याची शक्यता आहे. पण तो पण बदल असा जास्त स्वरूपामध्ये किंवा मोठ्या स्वरूपामध्ये बदल नाही. जे की आपण मोठ्या स्वरूपामध्ये जर बदल जर म्हटलं तर त्यामध्ये आता सध्या थंडी, मग थंडीच्या नंतर काय असेल तर ते त्यामध्ये ऊन किंवा पाऊस ह्यामध्येच बदल होऊ शकतो ना. अशा प्रकारे मोठ्या बदल होण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे जेणेकरून आपण जर पाहिलं तर पाच फेब्रुवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा करा. धन्यवाद.